हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे गुढीपाडवा. तर गुढीपाडव्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षाच्या सुद्धा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही बघू शकता आपण आलो आहे बागेमध्ये सुपाऱ्या जमवायला आणि मस्त क्लायमेट आहे. काल पण तुम्ही बघितलं असाल, एकदम असं पावसाळ्यासारखं आलं होतं. तर हे बघा आता आपण आलो आहे बागेमध्ये आणि सुपाऱ्या पडल्यात त्या जमवायला आलो आहे. पण हे बघा आता मला इथे फुलं दिसतात. जी मसाला वेलची असते ना त्याची जी फुलं आहेत त्या आता यायला सुरुवात झाली आहे. आणि काही दिवसांनी मसाले जी मसाले वेलची असते ना जाडसर तीसुद्धा तयार होईल. तो बघू शकता तुम्ही, मस्त अशी फुलं यायला लागली आहेत, एकदम पिंक आणि व्हाईटमध्ये आहेत. तिकडे माकडसुद्धा आहेत बघा, ह्या साईडला ना वरती माकड पण आहेत. सो हा आहे परा. तर पाणी नाही पण पावसाळा असलं की पाणी असतं. सो चला आपण जमवूया. सो बरीच फुलं आली आहेत. हे बघा इकडे पण तुम्हाला तुरे दिसतील, त्या साईडला पण तुरे दिसतील. तर खूप सारे आपल्या इकडे आलेले आहेत ह्यावेळेस मसाला वेलची. सो पावसाळ्यात वगैरे होतात तयार, आता सुरुवात होती लागायला. सो पावसाळ्यात वगैरे लागतात बऱ्यापैकी चांगले आणि मग आपण मसाल्यांमध्ये वगैरे वापरतो. सो हे बघा मस्त अशी बाग. आणि कुठे कुठे सुपाऱ्या पडल्यात त्या आपण काढणार आहोत, नाही माकड वगैरे पाडतात ना त्याच्यामुळे. सो आपण जमवूया. हे बघा. सो आता सुपारींचा जो पिरियड आहे तो फार कमी आहे. आता जिथे कुठे सुकलेल्या वगैरे असतात वरती किंवा ज्या धरलेल्या आहेत त्या. सो आता त्यांचा मोसम एवढा नाही आहे, म्हणजे जेवढा पाहिजे तसा लागेल तसा. सो आता कमी आहे मोसम, त्याच्यामुळे ज्या काही मिळतील रोज त्या भरायच्या. सो आता शिपाटं वगैरे आलेली नाही आहेत, शिपाटांना टाईम आहे. हे बघा कुठे कुठे असे ना मा माकड तोंडातून वगैरे घेऊन जातात ना, साल गोड लागते ना, मग ते कुठे पण घेऊन जातात तोंडातून सुपाऱ्या. बघा आणि बरेच दिवस झाले पाणी नाही लावलेले आपल्या बागेला. सो ते पण आपल्याला लावायचं आहे. सो आज नाही आहे कारण की दोन तीन दिवस खूप मळवट आहे. आपल्याकडे एक सोलार आहे, त्याच्यामुळे पा त्यासाठी आपल्याला ऊन लागतं चांगलं. ऊन असेल तर चांगल्या फोर्सने पाणी येतं, तर त्याच्यामुळे आपल्याकडे आहे, पण त्यासाठी ऊन नाही आहे. त्याच्यामुळे पावसाळ्यात काय आपल्याला काय लागत नाही, त्याच्यामुळे पावसामध्ये काय टेन्शन नसतं, झाडांना भरपूर प्रमाणात पाणी मिळतं. सो हे बघा जमवते सुपाऱ्या. सो हे बघा याआधी पण तुम्ही आमची ही बाग बघितली असाल. सो म्हटलं चला आज पण तुम्हाला दाखवा, आलो आहे सुपारी जमवायला. सो काजूचं काम झालं आहे, आता बघू उद्या वगैरे आपल्या काजूमध्ये माणसं असणार आहेत. सो अशा पद्धतीने आपली ही बाग आहे आणि खूप जुनी आहे, आत्ताची नाही आहे. खूप म्हणजे आमच्या आजोबांच्या काळामध्ये त्यांनी लावली होती, ती आत्तापर्यंत बघा अशी आहे. आणि आता तुम्हाला अशी वरती सुपारी दिसणार नाही, शिपाट अजून आली नाही आहेत. अजून जे काही कुठे कुठे आलेले आहेत ते सुकलेले वगैरे आहेत ते खाली पडतात. सो मी आणि पप्पा आलो आहे जमवायला. आणि इकडे काय सगळं जंगलच आहे. सो हे बघा इकडे ना परा पण आहे, मगाशी दाखवलं ना तुम्हाला परा, हा बघा. सो याच्यामध्ये आम्ही झावळं वगैरे सगळं टाकतो. आणि आता कसं उन्हाळा आहे त्याच्यामुळे आतमध्ये टाकतो, पावसाळ्यात नाही टाकत, कारण की पावसामध्ये आपण बाग साफ पण नाही करत, कारण की सगळी जे पडलेलं असतं ते खत पण होऊन जातं, झावला वगैरे पडलेलं असतात त्या. हे माडाच्या आहेत, प्लस तिकडे आपल्या ह्याच्या फोपळीच्या आहेत. सो अशा पद्धतीने खाली पण टाकतो किंवा वरती पण ठेवतो. सो बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपण टाकतो. सो पावसाळ्यात ह्याला खूप पाणी असतं आणि आम्ही जे खेकडे वगैरे पकडायला येतो ना ते इकडेच येतो. तर ही जी बिळं वगैरे तुम्हाला दिसतील बघा, ह्या बिळांमध्ये ना खेकडे गेलेले असतात. आणि आत्ता ह्या पिरियडला ना खूप म्हणजे जमिनीच्या खाली असतात. सो जमीन जरी वरून तुम्हाला जरी सुकी वाटली तरी आत जी पाण्याची पातळी असते ती खूप मोठ्या प्रमाणात खाली ओली असते, त्याच्यामुळे पाणी असल्यामुळे ते खाली असतात आणि मग पावसाच्या सीझनमध्ये ते बाहेर येतात. तर अशा पद्धतीने हे खेकडे ना इकडे असे असतात पावसाळ्यात, आता पण असणार पण ते खूप खाली असतात. सो त्या पिरियडला ते वरती येतात. सो त्यांचे पण एक पिरियड असतो, त्या पिरियडमध्ये ते वर येतात. आता पावसाळा चालू झाला की मग इकडे आम्ही असे खेकडे पकडायला येतो. पूर्ण असं लांबलचक आहे पुढपर्यंत, बघू शकता तुम्ही एकदम. सो पहिले कपडे वगैरे धुवायला लोकं यायचे इकडे, पण आता एवढे नाही, पण पहिले खूप यायचे. आणि आता बघा तमालपत्रसुद्धा आपलं मस्त झालं आहे, सगळीकडचे तमालपत्र मस्त झाले. हे बघा एका लाईनीत सगळे लावलेले आहेत ना, सगळेच्या सगळे छान झालेले आहेत. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला, आमची बाग आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. आणि चला जमवूया सुपाऱ्या. सो सुपारीचा पिरियड पण आता आहे, ह्या सीझनमध्ये सुपारी आपण देतो, म्हणजे ज्या काही आपल्या साठलेल्या आहेत त्या सगळ्या आपण विकतो. आणि ह्यावेळी चांगला भाव आहे, म्हणजे दरवर्षीच असतो भाव, चारशेच्या चारशेपर्यंतच असतो किंवा चारशेच्या पुढे पण असतो बऱ्यापैकी, पण चारशेच्या खाली नसतो. सुपारीला भाव चांगला असतो.
पिशवीमध्ये टाकूया. इथे एक आहे, इथे पण एक आहे. हे बघा, हे अशा ना जे केलटी वगैरे असतात ना ते अशा पद्धतीने सगळ्या सुपाऱ्यांना सोलतात. गोड असते ना चाल त्याच्यामुळे. आणि मग आपल्याला काही जास्त सुकवण्या सुकवावे नाही लागत, पटकन सुकतात. आणि पहिलं कसं असायचं, आम्ही साली काढायचो, म्हणजे जी मोरवळी असते सुपारी फोडण्याची त्याच्यावर ना साली काढायचो. कशा तेव्हा प्लेन असायच्या सुपारी, ते सुकायला खूप वेळ जायचं. तर मग तेव्हा आम्ही काय करायचो, वरची जी सालं असतात ना, आता ही बघा ही सुपारी आहे ना, तर ही पूर्ण तुम्हाला दिसेल प्लेन, मग हिला सुकायला खूप वेळ जायचं. तर तेव्हा आम्ही हिची सालं काढायचो. पण आता नाही, आता ही माकडं वगैरे केलटी असल्यामुळे ना पूर्ण सोलतात, त्याच्यामुळे लगेच पटकन सुकतातसुद्धा. त्याच्यामुळे आपण असेच टाकतो, आता काय साली वगैरे काढत बसत ना. सो चला आता आपण इथे थांबणार आहोत, कारण की आपल्याला सुपाऱ्या जमवायच्या, त्याच्यामुळे थोड्या जमवल्यात, थोड्या बाकी आहेत. सो असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय.